हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
सुनीता ताई का?
हो ताई, हो ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता, मी करू शकते का आता?
हो ना ताई, आता ही वेळच आहे आपली, बोला.
हो. मला माझा अनुभव असा आहे, मी ते आत्ता नाही सांगणार, माझ्या अजून खूप नंतरला सांगेन, पण एक 5च मिनिटाचा अनुभव आहे, सांगते आता.
कुठून बोलताय? बरं, बरं, बरं. हां, हां, चालेल. हां, हां, सांगा ताई.
मी स्वामींच्या सेवेत आता एक 1.5-2 वर्ष झाले आले. ते पण का आले मी नेक्स्ट टाइम सांगेन तुम्हाला पुढच्या अनुभवात.
हां, हां, हां. अच्छा.
म्हणजे खूप मोठा अनुभव आहे तो, म्हणजे खूप ज्या त्रासातून गेले आणि कसं बाहेर काढले स्वामींनी तेही सांगेन मी तुम्हाला, पण आता एक छोटासा सांगते.
<laughs> बरं, बरं. हां. हां. हां, सांगा, सांगा.
मग मी सगळे, मी जिथं केंद्रात जाते तिथं एक सुद्धा एक दादा येतात जे सेवा देतात. मग त्यांच्याकडून मी सेवा घेऊन वगैरे सगळं केले.
अच्छा.
मग मी मोबाईलवर तुमचे व्हिडिओज वगैरे बघायचे, सगळ्याकडे बघायचे.
हां, हां.
मग घोरकष्टोद्धरण स्तोत्राशी माझं म्हणजे मला घोरकष्टोद्धरण स्तोत्र माहिती झालं.
अच्छा. हां, हां.
एक दिवस काय झालं, आपलं राम मंदिरची हे होतं ना, राम मंदिर ज्या दिवशी ओपनिंग झालं, हां, त्या दिवशी आमच्या पप्पांना ना पोटात खूप दुखायला लागलं.
हां. प्रतिष्ठापना. हां. हं. अच्छा. हां.
मग आम्ही घाबरलो, कारण का आमच्या पप्पांना ऑलरेडी एकदा त्रास झालेला, म्हणजे त्यांना पॅनक्रियाजला सूज आली, कारण का त्यांना थोडं प्रॉब्लेम म्हणजे आहे तो, त्यांना मग आम्ही घाबरलेलो घरातले.
ओह! हां, हां, हां. हां, हां.
मग मी एनिवे जायचं तसं, कारण का अजून दवाखाने उघडायला टाईम होता.
हां, हां.
मग मी विचार केला की मी केंद्रात जाऊन येते.
हं. हं.
त्या दिवशी याग होणार होता, हे म्हणजे रामांचं हे आपलं रामरक्षा स्तोत्र ह्याचं याग होता.
अच्छा. हं.
मग मी विचार केला की मी जाऊन येते आणि मग माझं होई मी येईपर्यंत दवाखाने पण उघडतील तेव्हा जाता येते.
अच्छा. हां. हां. हं. हं.
मग मी जाऊन गेले तिथं रामरक्षा स्तोत्राचं याग चालू होतं.
हां. हं.
मग प्रत्येक, तुम्हाला माहितीच आहे यागमध्ये कसं प्रत्येक ओळीनंतर आपण स्वाहा म्हणतो.
हां. हो, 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 हो.
मग मी ते स्वाहाच्या जागेला अशी म्हणायची की आमच्या पप्पांचं जे काय ते बरं होऊ दे. स्वाहा नाही म्हणायची, की ते म्हणायची पप्पांना आमचं जे काय बरं होऊ दे आणि जे काय असेल ते त्यांना कमीत कमी त्रास होऊ दे आणि गोळी औषधांवरून कमी होऊ दे.
आई गं! हं. हं.
आणि माझं मी ते संपवले, लगेच घरी आले, कारण का मी घेऊन जाऊ शकले असते पप्पांना.
आई गं! हं. हां, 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 हां.
मग मी घरी आले आणि मी कंटिन्यू घोरकष्टोद्धरण स्तोत्र चालू केलं.
हं.
त्यांना गाडीवर बसवलं, घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये.
अच्छा. हां.
मग त्यांना पाणी प्यायला सांगितलं त्याने.
हां, हां, हां.
मग एक बराच तासभर आम्हाला, कारण का त्यांची सोनोग्राफी करणार होते, मग त्यांना पाणी प्यायला सांगितलं.
हां, हां.
मग मी कंटिन्यू घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणजे कंटिन्यू एक सेकंडलाही मी थांबले नाही, एकही सेकंडला नाही.
हं. हं. अच्छा. हां.
म्हणजे एवढा वेळ आम्ही बसलो, एक तासभर बसलो, ते पाणी पिऊन त्यांचं ते जे काय होईपर्यंत मी कंटिन्यू म्हणत होते.
हं. हां, हां, हां.
त्यांना आत घेऊन गेले.
हं. हां.
म्हणजे माझं कंटिन्यू जोपर्यंत रिपोर्ट येत नाही मी तोपर्यंत कंटिन्यू घोरकष्टोद्धरण स्तोत्र चालू होतं माझं.
हां. हं. ओह!
ओह!
आणि लकीली ताई तुम्हाला मी सांगते, पप्पांचं एवढंच काय किती थोडंसं एक म्हणजे स्टोन दिसलं आहे असं कळालं आपल्याला.
हं. हां. हां, हां.
आणि ते गोळी औषधवरून व्यवस्थित झालं, त्यांना काही त्रास झाला नाही, त्यांना ऍडमिट करावं लागलं नाही, त्यांना गोळ्या औषधावर खूप आराम वाटलं.
हां. ओह!
आणि तुम्हाला सांगतो, हो, खूप खूप म्हणजे खूप स्वामींची कृपा आहे ताई.
किती स्वामींची कृपा बघा. आणि मुलींचं तर एवढं प्रेम असतं.
तुम्ही अजून माझे मोठे अनुभव
मुलींचं खूप प्रेम असतं वडिलांवर.
आणि तुम्ही माझे अजून मोठे अनुभव ऐकला नाही ताई. मी तुम्हाला नक्की नेक्स्ट टाइम सांगेन माझा मोठा अनुभव, जे मला कसं स्वामींनी डिप्रेशनमधून काढलं, मी कशामुळे डिप्रेशनमध्ये गेली, स्वामींनी कशामुळे मला कसं काढलं, मी नक्की तुम्हाला सांगेन.
हां, हां. चालेल. हां.
पण मला हा लगेच शेअर करायचा होता अनुभव.
अच्छा, अच्छा. हां. मी शेअर करते हां ताई.
तो हा आहे माझा अनुभव. हो हो, नक्की नक्की.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.